पर्यावरणाच्या दृष्टीने एक महत्वाची कारवाई अमरावती जिल्ह्यातील बडनेरा शहरात करण्यात आली आहे मनपायुक्त सौम्या शर्मा यांच्या निदर्शनानुसार आणि सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बडनेरा झोन क्रमांक चारमधील प्रभाग क्रमांक बावीसमध्ये नवी वस्ती परिसरात प्लॅस्टिक जप्ती आणि जनजागृती मोहीम राबविण्यात आली या मोहिमेत एकूण वीस हजार रुपयाचा दंड आकारण्यात आला असून अंदाजे पाच किलो प्लास्टिक जप्त करण्यात आला आहे या कारवाईचा उद्देश काय आणि प्लास्टिक बंदी बाबत सरकारची भूमिका कशी आहे सविस्तर उत्तर एक जुलै दोन हजार सरकारने एकदा वापरल्या जाणाऱ्या निवडक प्लास्टिक वर बंदी घातली होती या बंदी मागे प्लास्टिक प्रदूषण कमी करण्याचा उद्देश होता गेल्या दशकात विविध सरकारने प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी अनेक धोरणात्मक उपाययोजना केल्या आहेत बंडेरा शहरात मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या निर्देशानुसार आणि सहाय्यक आयुक्त सन धनंजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष मोहीम राबविण्यात आली आहे प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती परिसरात झालेल्या या मोहिमेत तीस आस्थापनाधारक आणि किरकोळ विक्रेत्यांची तपासणी करण्यात आली आहे कसूर करणाऱ्या व्यावसायिकांकडनं एकूण वीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आलाय तर अंदाजे पाच किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले या मोहिमेत सहाय्यक आयुक्त धनंजय शिंदे यांच्यासोबत अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चौरे व्हीडी ज्येष्ठ जे स्वास्थ्य निरीक्षक शारदा गुल्लाणे मेघराज ढेंडवाल बीट पिऊन बंगन आणि इतर मनपा कर्मचारी सहभागी झाले होते मात्र इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतो भारत सरकारने बंदी घातलेल्या प्लास्टिक पिशव्या आणि सम निर्माण करणाऱ्या उत्पादकांवर कोणत्याही सत्ताधारी सरकारने ठोस कारवाई केल्याची दिसून येत नाही उलट प्लास्टिक वापर करणाऱ्या सर्वसामान्यांवर आणि छोट्या व्यापाऱ्यांवर होणारी कारवाई संभ्रमात टाकणारी आहे एकीकडे दंड आकारला जातो परंतु मूळ उत्पादनावर नियंत्रण नाही अशा परिस्थितीत केवळ दंडात्मक कारवाईने प्लास्टिक प्रदूषणाची समस्या पूर्णपणे सुटणे शक्य आहे का बडनेरातील या कारवाईनंतर व्यापारी धडा शिकतील की परिस्थिती ते राहील हे पाहणे महत्वाची ठरणार आहे सभी दुकानदारों ने दस दिन रखने को होना तो होना किला और शिका करने के लिए दो दस दिन रखने जयस्तम चौक से लेके नेताजी चौक तक समोसा चौक यहाँ पे मैडम स्वच्छता वाक्य इनके साथ में समन्वय मिलू जयस्तम चौक से लेके पूरी अपना मार्केट है मैं अपनी दुकानों दुकानदारों से डस्टबिन और किसी के विषय में जो तो कर्ण वसूला है उन्हें भी मेरा ये उन्हें भी मैंने ये बोला है और बाकी के दुकानदारों को भी मेरा यह बोलना है कि तो भाई प्रत्येक दुकानदार ने अपने अपने दुकान के सामने एक कच्छे वाली बड़ी दूर डस्टबिन रखना चाहिए यह वगड़ा अलग अलग कचरे के हिसाब से और सहकारा करना चाहिए जिससे गंदगी नहीं होंगी स्वच्छता भी अच्छी रहेंगी इसलिए सभी दुकानदारों से मेरी एक विनती है कि भाई जैसा भंडारा इथे झालेल्या या कारवाईमुळे स्थानिक व्यापारी धडा घेतील का की मार खाल्ल्यानंतर अब मार भला अशी त्यांची अवस्था राहील हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे एकीकडे सरकार प्लॅस्टिक बंदी लागू करतं पण दुसरीकडे उत्पादकांवर ठोस कारवाई होताना दिसत नाही यामुळे सर्वसामान्य नागरिक संभ्रमात आहेत प्लास्टिक प्रदूषणाची ही समस्या केवळ दंडात्मक कारवाईने सुटेल का की यासाठी अधिक व्यापक आणि समन्वयित दृष्टिकोन आवश्यक आहे हा प्रश्न अनुत्तरित राहतो